आज आपण भूगोलाचा पाया, बेस पक्का करणार आहोत. आजचा टॉपिक आहे पृथ्वी आणि खगोलशास्त्र. त्यामुळे ही माहिती परीक्षेत जशीच्या तशी विचारली जाऊ शकते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी समजून घेऊया पृथ्वीचा आकार आणि त्यावरील काल्पनिक रेषा. एक्सप्लेन. मित्रांनो, आपली पृथ्वी पूर्णपणे गोल नाही. ती ध्रुवांवर थोडी चपटी आहे आणि विषुववृत्तावर फुगीर आहे. या विशिष्ट आकाराला जिओइड असं म्हणतात. आता या दोन शब्दात नेहमी कन्फ्युजन होतं, अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते. एक, अक्षवृत्ते, लॅटिट्यूड्स. पृथ्वीवर ज्या आडव्या रेषा आहेत त्यांना अक्षवृत्ते म्हणतात. एकूण 181 अक्षवृत्ते आहेत. यांचा उपयोग काय? तर पृथ्वीवर कुठे थंडी आहे आणि कुठे उष्णता हे ठरवण्यासाठी यांचा वापर होतो. दोन, रेखावृत्ते, लॉन्जिट्यूड्स. ज्या उभ्या रेषा आहेत त्यांना रेखावृत्ते म्हणतात. ह्या एकूण 360 आहेत आणि यांचा उपयोग वेळ ठरवण्यासाठी होतो. ग्रीनिच हे मूळ रेखावृत्त आहे. आता वळूया पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, पृथ्वीची गती. पृथ्वी दोन प्रकारे फिरते. एक, परिवलन, रोटेशन. जेव्हा पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्याला परिवलन म्हणतात. याला 24 तास लागतात आणि यामुळेच दिवस आणि रात्र होतात. दोन, परिभ्रमण, रेव्होल्युशन. जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला परिभ्रमण म्हणतात. याला 365 दिवस लागतात आणि यामुळेच ऋतू, सीझन्स बदलतात. लक्षात ठेवा, स्वतःभोवती फिरली तर दिवस रात्र आणि सूर्याभोवती फिरली तर ऋतू. आता बघूया ऋतू कसे बदलतात आणि वर्षातील महत्त्वाचे दिवस कोणते. पृथ्वीचा आस 23.5 अंशाने कललेला आहे म्हणून ऋतू होतात. हे 3 दिवस पाठच करून ठेवा. 21 जून या दिवशी सूर्याची किरणे कर्कवृत्तावर लंबरूप पडतात, म्हणून आपल्याकडे उत्तर गोलार्धात हा सर्वात मोठा दिवस असतो. 22 डिसेंबर या दिवशी सूर्य मकर वृत्तावर असतो, त्यामुळे आपल्याकडे हा सर्वात लहान दिवस असतो, हिवाळा. 21 मार्च आणि 23 सप्टेंबर या दोन दिवशी पृथ्वीवर दिवस आणि रात्र समान 12-12 तास असतात. याला संपात दिन, इक्विनॉक्स म्हणतात. शेवटचा आणि इंटरेस्टिंग पॉइंट, ग्रहणे, इक्लिप्सेस. बऱ्याचदा सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणात कोण कुठे असतं यात गफलत होते. सोपी ट्रिक सांगतो. एक, सूर्यग्रहण, सोलार इक्लिप्स. नावातच अर्थ आहे, सूर्य दिसत नाही. का? कारण चंद्रमध्ये येतो. जेव्हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र येतो तेव्हा सूर्यग्रहण होतं. हे फक्त अमावस्येला होतं. दोन, चंद्रग्रहण, लुनार इक्लिप्स. जेव्हा सूर्य आणि चंद्राच्या मध्ये पृथ्वी येते आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा चंद्रग्रहण होतं. हे फक्त पौर्णिमेला होतं. थोडक्यात, चंद्रमध्ये आला तर सूर्यग्रहण आणि पृथ्वीमध्ये आली तर चंद्रग्रहण. तर मित्रांनो, आज आपण भूगोलाचे हे बेसिक फंडे क्लिअर केले. एक, अक्षवृत्ते रेखावृत्ते, दोन, परिवलन परिभ्रमण आणि तीन, ग्रहणे. जर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वातावरणाचे थर आणि वारे यावर माहिती घेणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.